नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Amruta fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर यूट्यूबवरून पहिल्यांदाच मला एक ऑनलाईन ऑर्डर भेटलेली आहे, ती म्हणजे चौरंगाचे आसन याची. तर ती चौरंगाच्या आसनची ऑर्डर मी कशा प्रकारे पूर्ण केलेली आहे याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे मला चौरंगाच्या आसनची ऑनलाईन यूट्यूबवरून ऑर्डर भेटलेली आहे, त्याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे चौरंगाचे आसन मी कशा पद्धतीने बनवलेले आहे आणि त्याची मापे वगैरे काय आहे ते मी सर्व डिटेल्समध्ये पुढे सांगणारच आहे. तर चौरंगाचे आसन बनवण्याकरता इथे आपल्याला पहिला पानाचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर पेपर इथे मी टू फोल्ड करून घेतलेला आहे आणि पानाची उंची साडेसात इंच आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच ॲड करत साडेआठ इंच असं माप टाकलेलं आहे उंचीचं आणि रुंदी दोन इंच इतकं माप टाकलेलं आहे. आणि वरच्या बाजूकडनं आपल्याला दीड इंचाचं माप टाकायचं आहे आणि त्यानंतर पानाची उंची आपली साडेआठ इंच इतकी घेतलेली आहे माप, तर त्याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. तर सेंटर पॉईंट इथे सव्वा चार इंचवर मी मार्क केलेला आहे आणि त्यानंतर पानाचा आकार असा आखून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पानाचा आकार आपला आखून झालेला आहे. त्यानंतर हे पान आपल्याला कट करून देखील घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले हे चौरंगाचे आसन जे आहे ना ते बनले जाते आणि बिलकुलही याला काही तामझाम वगैरे लागत नाही. फक्त आपल्याला जे पानं बनवायची असतात ना ती पानं व्यवस्थितरित्या आपल्याला बनवून घ्यायची असतात. तर इथे बघा, पेपरवर माझा पानाचा आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर जो आपण पेपर कट केलेला आहे ना, बरोबर त्याच मापाने आपल्याला पेपर कॅनव्हास, अस्तरचं फॅब्रिक आणि मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तीनही माझे असे कट करून झालेले आहेत. आणि जे चौरंगाचं आसन आहे ना बनवण्याकरता त्याला मला पानं वीस पानं लागलेली आहेत. तर चला मग बघूया पानं कशी तयार करायची. तर सर्वप्रथम बघा, खाली मी अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिक त्यावर सेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने अस्तरचं फॅब्रिक मेन फॅब्रिक सेट करून झाल्यानंतर कॅनव्हास पेपर जो आपण पानाच्या आकाराने कट करून ठेवला आहे ना तो यावर ठेवायचा आहे आणि बरोबर त्या पेपर कॅनव्हासच्या कडेनं आपल्याला शिलाई मारून हे तीनही पीस आपल्याला एकमेकाला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने चौरंगाचे आसन बनवण्याकरता आपल्याला जी पानं तयार करायची आहेत ती पानं मी तयार करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर तुम्ही Amruta fashion world या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुमच्यासाठी थोडा जरी यूजफुल असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. तर छान असं बोलता बोलता तुम्ही इथे बघू शकता आपलं हे पेपर कॅनव्हासच्या संपूर्ण कडेनं शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून काढलेलं आहे आणि त्याला छोटे छोटे असे कट दिलेले आहेत, नॉचेस दिलेले आहेत. कट आणि नॉचेस आपल्याला का द्यायचे आहेत, त्याच्यामुळे जो पानाचा आकार आहे ना तो एकदम व्यवस्थितरित्या आपला बनला जाईल. तर अशा प्रकारे नॉचेस देऊन झाल्यानंतर मग तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पानाच्या मध्यभागी बघा अंगठ्याचं बोट घालत मी हे पान सरळ करून घेतलेलं आहे. एकदम सहजरित्या हे पान सरळ होऊन जातं आणि ते पण एकदम फिनिशिंगमध्ये. तर खूप छान असं हे आपलं पान पलटी करून झालेलं आहे, सरळ करून झालेलं आहे. आणि त्यानंतर पानाचं जे टोक आहे ना ते आपल्याला सुईच्या किंवा धारदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थितरित्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर खूप सुंदररित्या तुम्ही इथे बघू शकता किती छान असं हे आपलं चौरंगाचं पान जे आहे ना ते बनून तयार आहे. त्यानंतर याच प्रकारे बाकीची सर्व पानंही मी तयार करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता सर्व पानं मी इथे तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पानाच्या मध्यभागी मी इथे अटॅच करणार आहे एक सोनेरी रंगाची लेस. तर पान अशा प्रकारे फोल्ड केलेलं आहे आणि मध्यभागी तुम्ही बघू शकता चॉकच्या मदतीने मी सरळ रेषा आखून घेतलेली आहे. जिथे सरळ रेषा आखलेली आहे ना बरोबर त्यावर आपल्याला लेस ही ठेवायची आहे आणि शिलाई मारत पूर्ण लेस ही आपली पानाला अटॅच करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने बाकीच्या पानांना पण आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे आणि सर्व पानंही तयार करून घ्यायची आहे. तर खूप सुंदररित्या या पानांना लेस अटॅच करून झालेली आहे आणि बाकीचे पानं पण मी असे तयार करून घेतलेले आहेत. तर पानं तयार करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला चौरंगाचा मधला बेस तयार करायचा आहे. तर इथे चौरंगाचं जे माप आहे ना ते साडे अठरा बाय साडे अठरा इंच इतकं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक इंच असं मार्जिन ॲड करून साडे एकोणीस बाय साडे एकोणीसचा हा चौकोन मी कट करून घेतलेला आहे. हा चौकोन मी वेल्वेटचं फॅब्रिक इथे वापरलेला आहे आणि चारही बाजूकडनं तुम्ही बघू शकता अर्धा अर्धा इंच मी मार्जिन सोडत चॉकने आखून घेतलेला आहे हा चौकोन. आणि बरोबर जिथे रेषा आखून घेतलेली आहे ना त्यावर सर्व पानं मी सेट केलेली आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण पानं आपल्याला या चौकोनी फॅब्रिकवर बघा अशा पद्धतीने सेट करत टाचण्यांना अटॅच करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सगळी पानं इथे मी टाचण्यांना अटॅच करून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण पानं सेट करून झालेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे हे पानं या चौकोनी फॅब्रिकला अटॅच होऊन जातील. तर शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला बरोबर याच मापाने अस्तरचं फॅब्रिक देखील कट करायचं आहे आणि अस्तरचं फॅब्रिक देखील आपल्याला इथे स्टिच करून अटॅच करून घ्यायचं आहे. थोडासा भाग असा रिकामा ठेवायचा आहे, तिथं पूर्ण चौकोनाला शिलाई मारायची नाहीये. तर शिलाई मारून झाल्यानंतर या चौकोनाची जी टोकं आहेत ना ते टोकं अशी आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर हे चौरंगाचे आसन आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. तर खूप फिनिशिंगमध्ये आणि एकदम सहजरित्या हे चौरंगाचे आसन आपले बनले जाते आणि सरळ करून देखील होते. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती सहजरित्या हे चौरंगाचे आसन जे आहे ना ते सरळ करून झालेले आहे. आणि पानं जिथे आपण टाचण्याने अटॅच केली होते ना त्या टाचण्या देखील मी काढून घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदररित्या हे चौरंगाचे आसन जे आहे ना ते आपले सरळ करून झालेले आहे.
तर अशा पद्धतीने खूप फिनिशिंगमध्ये आणि एकदम सहजरित्या आपलं हे चौरंगाचं आसन जे आहे ना ते सरळ करून झालेलं आहे. आणि जिकडनं आपण हे चौरंगाचे आसन सरळ केलेले आहे तिकडनं शिलाई मारून हे आसन पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सोनेरी रंगाची लेस, मणी आणि गोंडे याने मी हे आसन सजवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे आसन बनवून झाल्यानंतर मी बॅगमध्ये बघा अशा पद्धतीने पॅक देखील केलेलं आहे. आणि हे पार्सल घेऊन मी गेलेले आहे पोस्ट ऑफिसमध्ये. पोस्ट ऑफिसमध्ये हे पार्सल मी कुरिअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने यूट्यूबवरची पहिली माझी ऑनलाईन ऑर्डर मी पूर्ण केलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.